Gharat Ganpati सिनेमाचा टीजर लॉन्च झालेला आहे आणि या निमित्तानं आपण बोलणार आहोत ashwini bhave यांच्याशी. अश्विनी मॅम, Gharat Ganpati म्हणजे आत्ता आम्ही जे टीजरमध्ये बघितलं, कोकण म्हटलं तर लार्जर दॅन लाईफच त्याचं एक चित्र वाटतं आणि गणपती म्हटल्यावर कोकणाचा एक जिव्हाळ्याचा विषय, कोकणवासियांचा त्याहूनही जास्त. आणि अशा या चित्रपटाचा तुम्ही भाग आहात. किती एन्जॉय केला सिनेमा आणि पहिल्यांदा जेव्हा विचारलं गेलं तेव्हा लगेच हो म्हटलं की काय विचार केला नेमका त्यावेळी?
लगेच हो म्हटलं मी. लगेच ॲक्चुअली मी कथानक सांगितल्यानंतर मला कथानक खूप आवडलेलं आहे. पण तरी मला स्क्रीन प्ले वाचायला आवडेल. हे मी म्हणजे प्रत्येक चित्रपटाच्या ऑफरबद्दल मी असंच करते. कारण कथा सांगितली तरीसुद्धा ती पटकथेच्या फॉर्मॅटमध्ये कशी बसवली आहे आणि त्यांना जे म्हणायचं आहे ते त्या फॉर्मॅटमध्ये कसं येणार आहे पडद्यावर. तर पटकथा चित्रपटाच्या करता अतिशय महत्त्वाची असते, निदान माझ्या मते तरी. तर ती मी वाचली आणि त्याच्यानंतर माझ्या ज्या क्वेरीज होत्या, काही त्रुटी मला ज्या जाणवल्या माझ्या कॅरेक्टरच्या संदर्भात आणि ओव्हरऑल चित्रपटाच्या संदर्भात, त्या मी त्यांना सांगितल्या. म्हटलं तुमची ह्याच्यावर काम करण्याची तयारी आहे का? आणि he was extremely receptive आणि म्हणजे त्यांनी मान्यच केलं की ह्या गोष्टींचे छोटे छोटे हे बदल करायला हवेत, त्यांनी कॅरेक्टर अजून वरती येईल. आणि ते त्यांनी ॲक्सेप्ट केल्याबरोबर लगेच मी त्यांना हो म्हटलं.
तुम्ही अलिबागच्या आणि समुद्र किनाऱ्याशी एक तुमचं एक वेगळं नातं असेल आणि आता कोकण म्हटल्यावर अर्थात तोच समुद्र किनारा अलिबागपासून सगळं आपल्याला लाभलेला आहे, त्यामुळे एक वेगळं कनेक्शन असेल कोकणाशी. त्यामुळे चित्रपट करताना ते किती उपयोगात पडलं किंवा कशा पद्धतीने तुम्ही तो एन्जॉय केलं ते connection?
I mean चित्रपटाकरता ते उपयोगी पडलं असं म्हणणार नाही मी, पण एक मी माझ्या पहिल्या नाटकापासून म्हणजे 1982मध्ये 82 साली मी पहिलं नाटक केलं, तर तेव्हापासनं कोकणामध्ये प्रत्येक नाटकाचा दौरा होतो आणि प्रत्येक दौऱ्याच्या वेळी गोवा आणि कोकणमध्ये तू मला जर विचारलंस तर गुहागर हे सगळ्यात आवडतं शहर आहे माझं. की असं ड्रीम आहे माझं की माझं एकदा तरी जांभ्या खडकाचं घर असावं, you know what I mean. तर तो जो एक लुक आहे ना कोकणचा, तो फारच अप्रतिम आहे. आणि या चित्रपटाच्या निमित्ताने मला कोकणातही जाता आलं आणि केरळमध्ये पण जाता आलं. आणि तरीही मी सांगेन की केरळपेक्षा मला कोकणाचंच सौंदर्य जास्त भुरळ घालतं. There is some warmth in Konkan. ऊन जे पडतं ना, त्या लाटा ज्या चकाकतात आणि ज्या डौलानं नारळाची झाडं असतात आणि ती कौलारू घरं, फार मस्त आहे ते कोकण.
कोकणातली माणसं खूप गोड आहेत. ती कधी-कधी असं म्हणतात ती फणसासारखी आहेत.
हां.
वरून काटे दिसले तरी आतून ती मऊशार आहेत.
बरोबर.
या चित्रपटातली अहिल्या नेमकी कशी आहे?
<laughs> अहिल्यावरनं जरी ती कणखर आणि थोडी आग्रही, थोडी हट्टी अशी वाटत असली, तरीसुद्धा तिचं तिचं एक इमोशनल स्ट्रगल आहे, इवन ह्या चित्रपटामध्ये. आणि त्या स्ट्रगलमधनं ती कशी बाहेर येते आणि त्याचा आउटकम काय आहे, ते चित्रपटाच्या कथानकाला फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे माझी कॅरेक्टर इम्पॉर्टंट आहे.
इतकी मोठी फॅमिली आहे, गणेशोत्सव आहे. मला वाटतं आजही बऱ्याच प्रकारे आपण म्हणतो न्यूक्लिअर फॅमिलीज आहेत, पण आजही अनेक घरांमध्ये गणेशोत्सव आला की इतर वेळेला वेगळी राहणारी कुटुंब एकत्र येतात.
हां.
अगदी असंही आहे की चाळींमध्ये, लालबागच्या चाळींमध्ये 40-40 लोकं 10 बाय 10च्या घरामध्ये एकत्र जमतात.
बरोबर. एकत्र येतात. हां.
तर ते आजही बऱ्याच ठिकाणी ती परंपरा चालू आहे कुटुंबांची. तुमचं स्वतःचं वैयक्तिक आयुष्यामध्ये अशा एकत्रित कुटुंबाचा तुम्ही भाग होतात का? आणि ते तुम्ही नसाल तर ते मिस करता का? किंवा होतात तर किती एन्जॉय केलं?
मी खूप मोठ्या एकत्र कुटुंबाचा भाग होते. म्हणजे माझ्या लहानपणी ज्यावेळेला आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये भेटायचो, माझ्या आजीच्या घरी आम्ही 27 नातवंड एका वेळेला अनमॉनिटर्ड खेळत असायचो. कारण आम्हाला सोडून दिलेलं असायचं. कोणी गोठ्यात असावं, कोणी विहिरीमध्ये डुंबायचं, कोणी सायकली शिकायला जायचं, कोणी दुधं पोचवायला जायचं. So I have plenty of memories. I have really fond memories of my childhood together. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. आणि सणासुदीला किंवा उन्हाळ्याची सुट्टी असेल किंवा दिवाळी असेल, तर मला असं वाटतं की हे सगळे म्हणजे रिलिजियस महत्त्व, धार्मिक महत्त्व वगैरे हे सगळं ठीक आहे. पण अल्टिमेटली कुठलाही समारंभ अशा पद्धतीचा, हे आठवणी ज्या आपण गोळा करतो, ते सगळ्यात मोलाचं काम असतं. है ना? जी नाती तिथं घट्ट बांधली जातात, ते आयुष्यभर पुरणारी असतात. आणि ॲक्चुअली तेच ह्या चित्रपटाचं पण गमक आहे.
आणि मेन आम्ही जे घर पाहतोय त्या घराविषयी आम्हाला सांगाल, कारण ते खूप सुंदर दिसतंय आणि अर्थात आम्हाला, मी पण माझ्या घरी कोकणात गेले, कारण ते पाहिल्यावर ते दुमजली हे असतं, वरती माळा असतो आणि मग थोडं वाकून जावं लागतं, ते पूर्ण त्या घरात आम्ही पोहोचलो.
हां. हो. हो, हो. करेक्ट.
तर या घराविषयी सांगाल, कारण जिथे तुम्ही शूटिंग केलंय ते कसं होतं, कुठे?
हो, हो. खूपच खूप छान होतं आणि प्रशस्त होतं. त्याच्यामुळे शूटिंग करताना तुम्हाला दिग्दर्शकाला जे त्याचं जे विजन आहे ते ॲक्च्युअलिटीमध्ये येताना त्या पद्धतीची लोकेशन्स असणं पण महत्त्वाचं आहे. आणि because हे घरात कुटुंबाविषयी आहे, त्या घराच्या वास्तूला फार मोठं महत्त्व आहे. आणि त्यांनी इतकं सुंदर हे केलेलं आहे की तुम्ही खालनं सुद्धा तो मधल्या चौकामध्ये वसवलेला गणपती तुम्हाला खालून सुद्धा दिसतो. फारच भारी होतं ते, खूप छान होतं.
25 वर्षांनी तुम्ही अजिंक्य देव सरांसोबत काम करताय. मला वाटतं शाब्बास सुनबाई आम्ही पाहिलंय चित्रपट, जो तुमचा पहिला चित्रपट होता आणि ते म्हणतात की त्यांचा दुसरा तिसरा होता.
हो,
पहिली सेटवरची भेट अजिंक्य देव ऑलरेडी 2-3 सिनेमे आल्यावर थोडंसं ॲक्ट्रेसचं असतं की ही नवीन ॲक्ट्रेस आहे आणि मी केलेत सिनेमे.
त्याचा दुसरा होता.
काय तसं काही होतं की कसे होते ते आणि तुम्ही कसं?
अजिंक्य फार उमद उमद व्यक्तिमत्व होतं अजिंक्यचं. विरळा मराठीमधले हिरोज एक तर एवढ्या उंचीचे असतात आणि he had a charm at that time. मला आठवतंय मी फर्स्ट टाइम त्याला पाहिलं होतं, तो क्रीम कलरच्या स्वेटशर्टमध्ये आला होता आणि he was like so tall that unmistakenly, I mean it's just you have to notice that. आणि of course he was very लाडला होता सेटवर सगळ्यांच्या, कारण सीमाताई आणि रमेश काकांचा मुलगा होता. सेटवरच्या प्रत्येक व्यक्तीनी त्यांच्याबरोबर कामं केलेली होती, त्यामुळे त्यांना तो आजूबाबा होता. <laughs> तेव्हा त्याला खूप लाडाकोडानी वाढवायचे आणि मी कम्पॅरेटिव्हली खूप नवीन होते, नवखीच माझं पहिलंच चित्रपट होतं आणि I came with no such background, so it was very interesting. पण आमचे दिग्दर्शक फार चांगले होते. एक तर भालजी पेंढारकरां त्यावेळेला खूप म्हातारे होते, ते वयस्क होते, पण तरीसुद्धा ते सेटवर असायचे, त्यामुळे एक वेगळा दबदबा असायचा आणि प्रचंड शिस्तबद्ध पद्धतीने तो चित्रपट झाला. त्याच्यामुळे आमच्यावर झालेले संस्कार फार चांगले होते आणि त्याच्या पुढे मला आणि अजिंक्यला विविध प्रकारच्या चित्रपटात आम्ही कामं केली. एका चित्रपटात अजिंक्यचा तो लीड कॅरेक्टर होतं, त्याच्या 3 जनरेशन्स, मायेची सावली नावाचा चित्रपट होता, फार सुंदर काम केलं होतं त्यांनी त्यात. तर थ्रू आउट म्हणजे, आणि नंतर आम्ही माझ्या लग्ना अगोदरचा शेवटचा चित्रपट होता, that was Sarkarnama, त्याच्यात पण अजिंक्य होता. So we have so many memories of working together. आणि more than that, the fun part is आम्ही दोघांनी एकमेकांना मॅच्युअर होताना पाहिलेलं आहे, कलाकार म्हणून घडताना आणि व्यक्ती म्हणून घडताना we have witnessed each other, which is so so nice. आणि आम्हाला इतक्या वर्षानंतर काम करायची संधी मिळाली. म्हणजे मला आठवत आहे की आमचा एक सीन होता, एक सिरियस सीन होता. बेडरूममध्ये येऊन एका काहीतरी घडलेल्या प्रसंगाविषयी ती तिची नाराजगी व्यक्त करते आणि दिग्दर्शकाच्या कन्सेप्च्युअलायझेशन होतं की वन शॉट वन सीन करायचं आहे आणि अत्यंत धीम्या पद्धतीने, नॅचरल पद्धतीने अनफोल्ड होणारा सीन होता. आणि तो one shot one scene okay झाल्यानंतर अजिंक्य एकदम उठला आणि मला येऊन हग दिला त्याने. मला म्हणाला, अश्विनी, काय सुंदर, काय सुंदर काम केलं, I feel very happy to work with you. तर हे एक प्रकारचं जे अप्रिसिएशन असतं ते तितक्या प्रांजळपणे व्यक्त करायला मनाचा मोठेपणा लागतो, तो अजिंक्यमध्ये आहे. आणि मी हे देखील पाहिलं की <clears throat> पूर्वी आम्ही ज्यावेळेला काम करायचो ना, त्यावेळेला आम्ही 2-2, 3-3 चित्रपटाचे एका वेळेला शूट करायचो. ही खूप बिझी असायची, त्यामुळे आम्हाला लिटरली विचार एक्सचेंज करायला, एकमेकांबरोबर गप्पा मारायला वेळच नाही मिळायचा, खरंच सांगते. ह्या चित्रपटात सुयोगाने आम्हाला मध्ये काही वेदर्सचे आम्हाला प्रॉब्लेम आले, पाऊस खूप पडत होता म्हणून शूट होऊ शकलं नाही, किंवा मोठ्या पल्ल्याचा पिक्चर आहे, चित्रपटाच्या प्रत्येक सीनमध्ये 14 कलाकार आहेत, त्यामुळे आमच्या वाट्याला रिकामा वेळसुद्धा काही वेळेला यायचा, तेव्हा गप्पा मारायचो. But what I have seen Ajinkya, आता आजपर्यंत त्यांनी इतक्या चित्रपटात काम केलं, त्याचं होम प्रोडक्शन आहे, तो निर्माता आहे, तो दिग्दर्शकही आहे आणि एवढे चित्रपट त्यांनी घरामध्ये होताना पाहिले. तो ज्या समंजसपणे ह्या चित्रपटाच्या सेटवर वावरत होता ते पाहून मला खूप त्याचं कौतुक वाटलं. म्हणजे नवज्योत आता नवा दिग्दर्शक आहे, तर काहीतरी वेळेला अनाहूतपणे एखादी गोष्ट राहून गेली तर ती त्यांनी त्याला सांगितली, सगळ्यांसमोर न सांगता त्याला बाजूला नेऊन हा जरा हा प्रॉब्लेम आहे, हा सुधारलास तर बरं होईल, ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं त्या that also counts, that you only want the best for the new director. हा अनुभव, खूप अनुभव घेतल्यानंतरच ही मॅच्युरिटी येते. आम्ही पहिल्या चित्रपटात भेटलो त्यावेळेला तोही मॅच्युअर नव्हता आणि मीही मॅच्युअर नव्हते. <laughs> सो आता ते बघताना, आमच्यातला हा बदल बघताना खूप छान वाटलं.
मागे मी एकदा रमेश सरांचा इंटरव्ह्यू केलेला, तेव्हा त्यांनी तुमच्याबद्दल आवर्जून त्या मुलाखतीत सांगितलं होतं शाब्बास सुनबाईचा त्यांचा अनुभव. तर अशा काही त्यांच्याकडनं की रमेशजी सीमाजी यांच्याकडनं तुम्हाला काय म्हणते कौतुकाची थाप अशी आठवते तुम्हाला एखादी?
हा रमेश काकांच्या दिग्दर्शनाखाली मी चित्रपट केलेला आहे ना, मला असं रमेश देवांचं व्यक्तिमत्वच विरळा होतं. त्यांचा उत्साह आणि त्यांच्या उमदेपणा आपण ज्याला म्हणतो ना, तो मी त्यांच्यासारखा दुसऱ्या कुणातच पाहिलेला नाही, कुठल्याच मराठी कलाकारामध्ये मी पाहिलेली नाही आहे. त्यांची एनर्जी, त्यांची पॉझिटिव्हिटी इतकं हसत खेळत आम्ही चल गंमत करू नाव होतं चित्रपटाचं, गंमतच केली आम्ही तो चित्रपट म्हणजे. कधी ते एक अक्षराने आम्हाला रागावले नाहीत, है ना. कधी फार जास्त समजून सीन सांगितला नाही. He just let us be. Great माणूस, केवढा अनुभव. आणि सीमाताई काय उत्तम अभिनेत्री आहेत, म्हणजे होत्या. I mean, we grew up watching their films.
आणि आत्ता आम्ही उत्सुक आहोत तुमचा Gharat Ganpati सिनेमा पडद्यावर पाहण्यासाठी. या सिनेमासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
खूप शुभेच्छा. आणि लोकमतच्या सगळ्या प्रेक्षकांना आतापर्यंत मला तुम्ही जे प्रेम दिलं त्याबद्दल खूप धन्यवाद. या चित्रपटाकरता मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की हा चित्रपट 26 तारखेला येतोय. हा चित्रपट सहकुटुंब, सहपरिवार, आजीपासून नातवंडा पंतवंडांपर्यंत पाहण्यासारखा चित्रपट आहे आणि एकत्र येऊन गंमत करण्यासारखा आहे. तर 26 तारखेला चित्रपट येतोय, तर त्या पहिल्याच आठवड्यामध्ये एक तारीख सगळ्यांना व्हॉट्सअप करून टाका फॅमिलीला, आणि त्या दिवशी आपण सगळेजण एकत्र चित्रपट पाहणार आहोत आणि नंतर एकत्र जेवायला जाणार आहोत असं ठरवूनच टाका.